नमस्कार, रुचिरा डिलिशियस फूडमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सकाळची वाटीभर आमटी व वाटीभर भात शिल्लक राहिलेला आहे. आज आपण शिल्लक राहिलेल्या आमटी भातापासून पोटभरीचा नाश्ता तयार करणार आहोत. मोठा बाउल घेतलेला आहे, त्यामध्येही आमटी घालून घेऊ. भात देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. यामध्ये एकदम बारीक चिरलेला वाटीभर कांदा देखील घालून घ्यायचा आहे. कोथिंबीर, 1 चमचा ओवा हातावर क्रश करून यामध्ये घालून घेऊ. अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट, 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा धने जिरे पूड, चवीनुसार मीठ. आमटीमध्ये मीठ होतं, आपल्याला लागेल तसं मीठ घालून घ्यायचं. घातलेले सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आता आपण अनेक धान्यापासून तयार केलेलं पीठ घालणार आहोत. जसं लागेल तसं हे पीठ घालायचं आहे. ज्वारी, बाजरी, नाचणी, राजगिरा, हरभरा, मूग यापासून हे पीठ तयार केलेलं आहे. अर्धी वाटी पीठ घालून घेतलेलं आहे. पीठ देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यात आता अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून देखील हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, 1 वाटी आमटी अर्धी वाटी पाणी घालून खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही, असं थोडंसं सैलसर आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं. गॅस चालू करून गॅसवर आप्पे पात्र ठेवलेलं आहे. आप्पे पात्रात तेल घालून ब्रशने फिरवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवलेली आहे. प्रत्येक आप्पे पात्राच्या साच्यामध्ये थोडा थोडासा तीळ देखील घालून घ्यायचा आहे. तयार केलेलं मिश्रण ह्या आप्पे पात्राच्या साच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे, एक एक चमचा. वर झाकून व्यवस्थित ह्याला वाफवून घ्यायचं. 1 मिनिट झालेलं आहे. वरचं झाकण काढून घेऊ. वर देखील थोडेसे तीळ घालून घेत आहे, त्यामुळं आप्पे खमंग लागतात. थोडं थोडंसं तेल वरच्या बाजूने सोडून घेऊ. आप्पे हे पलटून दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. झाकण न ठेवता दुसरी बाजू देखील आपल्याला वाफवून घ्यायची. सकाळी आमटी भात खाल्लेला होता, पण संध्याकाळी आमटी भात न करता असा एकदम पौष्टिक नाश्ता केलेला आहे. यामध्ये आपण केवळ एकच पीठ न घालता अनेक धान्यापासून तयार केलेलं पौष्टिक पीठ घातलेलं आहे. 2-3 आप्पे खाल्ले तरी पोट भरून जाणार आहे. हे आप्पे तुम्ही दह्यासोबत, सॉससोबत खाऊ शकता. 2 मिनिट झालेले, दुसरी बाजू देखील व्यवस्थित वाफून झालेली आहे. पहा, असे हे शिल्लक आमटी भाताचे आपण खमंग आप्पे केलेले आहेत. ही रेसिपी आपल्याला आवडली तर व्हिडिओ लाईक शेअर करा. याप्रमाणे आपल्याला सर्व आप्पे तयार करून घ्यायचे. पहा, एकदम खमंग पौष्टिक आप्पे आपले खाण्यासाठी तयार झालेले आहेत. शिल्लक आमटी भातापासून तयार केलेले आप्पे तुम्हाला आवडले असेल तर घरी अशी रेसिपी नक्की करा. कशी वाटली मला कमेंट करून सांगा. हे आप्पे तुम्ही दही, चटणी किंवा सॉस सोबत खाऊ शकता. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.